Thane जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई हे बेपत्ता झाल्याचे बॅनर्स लागले. ठाण्यामधील मुरबाड तालुक्यामध्ये देसाई बेपत्ता झाल्याचे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. शरद पवारांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर्स लावलेले आहेत. पालकमंत्री नाही थाऱ्यावर, जनतेला सोडलं वाऱ्यावर, पालकमंत्री देसाईंना शोधून देणाऱ्यास बक्षीस देणार असा बॅनरवरती उल्लेख करण्यात आलेला आहे. ठाण्याच्या मुरबाडमध्ये लागलेले हे बॅनर्स, shambhurajdesai बेपत्ता झाल्याचे बॅनर्स ठाण्यामध्ये झळकलेले आहेत.
पालकमंत्री फक्त जर घोषणापुरती असेल आणि पालकमंत्र्यांना जिल्ह्यातील जे तालुके आहेत, तालुकासुद्धा माहीत नाही असं मला वाटते आणि या तालुक्यातील जे समस्या आहेत त्यासुद्धा माहीत नाही आहेत. त्यामुळे आपल्या Thane जिल्ह्याचे पालकमंत्री shambhurajdesai साहेब यांना जर जिल्ह्यातील कोणी नागरिकांनी पाहिलं, कारण की नागरिकांना यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री हे नाही थाऱ्यावर आणि जनतेला सोडले वाऱ्यावर, अशा स्वरूपाचे आम्ही जे फलक लावलेले अशा प्रकारचेच पालकमंत्री आम्हाला या Thane जिल्ह्याला लाभलेले आहेत. त्यामुळे या Thane जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना आपण गवसून आम्हाला भेट घालून द्यावी आणि ज्या भेट घालून देतील त्यांना या Thane जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या गावठी कोंबडा आणि वळगणीचे मासे जे आपल्या पावसाळ्यात प्रसिद्ध आहेत ते त्यांना भेट देण्यात येईल.
आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी उमेश जोशी सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, कशा पद्धतीने ही बॅनरबाजी सुरू आहे, काय नेमक्या चर्चा आहेत, पालकमंत्र्यांबद्दल का नेमका रोष दिसतोय?
गुरु, आपण बघितलंय ज्या पद्धतीने banner वर लिहिलेलं आहे पालकमंत्री नाही थाऱ्यावर आणि इतर जो मजकूर आहे त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांचा हा जो Thane जिल्हा आहे या Thane जिल्ह्यात ग्रामीण भागातील विशेषतः मुरबाड या ठिकाणी ज्याही वेळेस संकट आलेली आहेत, आसमानी असो किंवा अधिकाऱ्यांच्या मार्फत आलेली संकट असो, त्यावेळेस पालकमंत्री हे त्या ठिकाणी नसतात किंवा कुठल्याही प्रकारची कारवाई त्या ठिकाणी करताना दिसत नाही. मुरबाड तालुक्यामध्ये पालकमंत्री कोण हे देखील मोठ्या म्हणजे प्रमाणात लोकांना माहिती नाहीये की आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री कोण आहे. अशा परिस्थितीमध्ये मुरबाड तालुक्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवारचे तालुका अध्यक्ष जे आहेत पक्षाचे दीपक वाघचौडे यांनी मुरबाडमध्ये banner लावलाय की पालकमंत्री दाखवा आणि बक्षिसं मिळवा. पावसाळ्यात मिळणारे दुर्मिळ वल्गनीचे मासे आणि गावठी कोंबडा हे त्यांनी बक्षीस म्हणून ठेवलेलं आहे. महायुतीच्या सरकार आल्यापासून पालकमंत्र्यांची घोषणा झाली पण पालकमंत्री कोण हेच माहीत नसल्याचा आरोप या ठिकाणी होतो आहे. याच प्रकारे banner त्यांनी मुरबाडच्या मुख्य बाजारपेठेत लावलेले आहे. गुरु,
धन्यवाद उमेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.